नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला RTO ऑफिसच्या अलीकडे मेन रोडपासून 200 फूट अंतरावरती आपल्याकडे 2 BHK row house विक्रीसाठी आलेले आहेत. ज्यांना पाहायचं असेल नक्की संपर्क करा आणि रो हाऊसेस पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. खाली नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2 BHK row houses विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी गिलाव्याचं काम चालू आहे. यामध्ये एक रो हाऊस शिल्लक आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी संपर्क करून अगदी फ्लॅटच्या किमतीमध्ये तुम्ही हे रो हाऊस बुक करू शकता. 30 फुटाचा रोड आहे समोर, पक्का रोड आहे. आजूबाजूचं लोकेशन देखील खूप सुंदर आहे आणि विशेष म्हणजे बाभळगाव रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये आहे. 20 लाखापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला लोन जे आहे ते लोन तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. ओपन प्लॉट असेल, घर असेल, रो हाऊस असेल, फ्लॅट असेल. तर मित्रांनो, संपूर्ण लातूरमध्ये Ausa road, Barshi road, Babhalgaon road आपल्याकडे प्रॉपर्टी अवेलेबल आहेत. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन प्रॉपर्टीची अधिक माहिती घेऊ शकताय. 2 BHK row house आहे. खाली टू व्हीलर पार्किंग आहे आणि कॉमन चौकामध्ये बोर आहे. टू व्हीलर पार्किंग आहे आणि या ठिकाणी खाली एंट्री केल्यानंतर एक हॉल आहे, किचन आहे आणि वरच्या बाजूला 2 बेडरूम आहेत. 2 BHK अगदी कमी किमतीमध्ये फक्त 40 लाखामध्ये तुम्हाला या ठिकाणी बाभळगाव रोडला आपल्याकडे रो हाऊस मिळणार आहे. योग्य किमतीमध्ये रो हाऊसेस आहेत, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा आणि एकच रो हाऊस शिल्लक आहे. समोरील बाजूला बघू शकते, रूमच्या साईज देखील मोठी आहेत. प्लॉट साईज 650 स्क्वेअर फूट आहे. बांधकाम 1200 सव्वा 1200 1250 स्क्वेअर फुटामध्ये टोटल बांधकाम आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.